लोक महाराष्ट्र न्यूज आता पंचावन्न प्रवाशांच्या वर बसेसमध्ये नो एंट्री शेगावच्या चालक वाहकांचे अनोखे आंदोलन बसमधील एक्स्ट्रा प्रवाशांना दिले खाली उतरव पंचावन्न प्रवाशांची क्षमता असलेल्या एसटी बसेसमध्ये नव्वद ते शंभर प्रवाशांची वाहतूक करीत असताना सुद्धा नागरिकांकडनं होणाऱ्या खोट्या तक्रारींविरोधात शेगावातील चालकवाहकांनी एक अनोखे आंदोलन केले आणि ते म्हणजे आता सर्व काही नियमानुसारच होणार म्हणून प्रवासी क्षमता पंचावन्न अधिक एक एवढीच असल्याने यापेक्षा एकही प्रवासी आता बसमध्ये नेणार नसल्याची भूमिका घेतल्याने एकच खळबळ उडाली शेगाव टी आगारामध्ये आधीच एसटी बसेसची कमतरता असून या बस स्थानकावर राज्यभरातील प्रवासी श्रींच्या दर्शनासाठी येतात त्यामुळे येथील एसटी आगाराची उत्पन्न बऱ्यापैकी आहे दरम्यान शेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील काही गावांमध्ये विद्यार्थ्यांकरिता एसटी बसेस सुरू करण्यात आले आहेत मात्र शेवटच्या स्टॉप पर्यंतचे विद्यार्थी आणि प्रवासी बसमध्ये चढत असताना अनेक प्रवासी व विद्यार्थी खालीच राहतात असे विद्यार्थी आणि प्रवासी नेहमीच चालक वाहकांच्या तक्रारी वरिष्ठांकडे करतात दरम्यान वरिष्ठ अधिकारी शहा शहानिशा न करता चालक वाहकांना जाब विचारतात यामुळे त्रस्त होऊन चालक वाहकांनी शेगावच्या बस स्थानकात अनोखे आंदोलन करून आता पंचावन्न प्रवाशांपेक्षा एकही अधिकारी प्रवासी एसटी बसमध्ये घेणार नसल्याचा पवित्रा घेत शेगाव ते जळगाव तसेच शेगाव ते पातुर्डा या बसमधून एक्स्ट्राचे प्रवासी खाली उतरवून देण्यात आले आणि आगारात एसटी टी बसची संख्या वाढवण्याची मागणी केली आहे प्रतिनिधी उमा जयवाड आज शेगाव आगारामध्ये आम्ही सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी एकत्र आलेलो आहे आजची परिस्थिती पाहिली तर गर्दीचं प्रमाण खूप झालेलं आहे अमृत ज्येष्ठ नागरिक महिला आणि शालेय विद्यार्थी आज शेगाव आगारामध्ये गच गचागच प्रवासी आपल्या गाडीमध्ये भरल्या जातात परंतु काही शालेय विद्यार्थी हे खाली राहिल्या जातात मग ते आपल्या पालकांना सांगतात की बा आम्हाला चालक वाहकांनी घेतलं नाही किंवा खाली बसच्या खाली उतरून दिलं या खोट्या तक्रारी घेऊन ते प्रशासनाकडे येतात आणि प्रशासन यावर चालकवाहकांना विचारणा करतात की बा तुम्ही विद्यार्थ्यांना का नेलं नाही तर मग खचाखच भरलेल्या बसेस असताना चालक वाहकांना एक नियम लावून द्यावा प्रशासनानं की बाबा पंचावन्न प्लस एक किंवा मग हे विद्यार्थी घ्या एक तर विद्यार्थी न्या एक तर प्रवासी वाहतूक करा असा आम्हाला प्रशासनानं एक आदेश काढावा किंवा आम्हाला सहकार्य करावं दुसरी गोष्ट अशी की प्रवाशी हे आमचे दैवत आहे हे बरोबर आहे परंतु एकीकडे चालक वाहक यांची बी तुम्ही काही व्यथा आहे ते ऐकल्या पाहिजे जसं की आम्ही प्रवाशांना दर्जेदार सेवा देतो आणि वाहतूक करतो तर प्रशासनाला आमची एक विनंती आहे पंचावन्न प्लस एक प्रवासी आम्हाला भारमान म्हणून आम्हाला वाहतूक करण्यास परवानगी द्यावी अन्यथा आम्ही पंचावन्न प्लसच्या वर एकही प्रवाशी घेणार नाही हे प्रशासनाने नोंद घ्यावी मग गाड्या वाढून नमस्कार मी चालक शेगाव आगार चालक जमीर देशमुख शेगाव आगार हे देवस्थान असल्यामुळे शाळगे शाळे विद्यार्थी असल्यामुळे गाड्यावर भरपूर प्रमाणात गर्दी असते वास्तविक पाहता पहिले आम्ही दोन हजार दहामध्ये ज्या देशीत लागलो होतो गजानन महाराजच्या कृपेनं आमच्या इथं पहिले नवीन गाडी बुलढाण मध्ये आम्हाला भेटे आता असं झालं पहिले सगळ्या डेपोला दे गाड्या भेटल्या दहा परिवहन मंत्री साहेबांनी दहा दहा गाड्या सगळ्या डेपोला दिल्या दे आम्हाला आठच दिल्या एक कारण दुसरं कारण असं आहे की आमच्या रोडच्या नवीन शिवशाही मलकापूर डेपोला पाठवल्या आणि आम्हाला जुन्या दुसऱ्या दु, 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 डेपोला जुन्या गाड्या शिवशाही आम्हाला पाठवल्या जे आमच्या इथं आल्यावर इथं उभ्या त्याच्या त्याच्या व्यक्ती आम्हाला जर साध्या गाड्या पाठवल्या आम्ही अधिक चांगली सेवा देऊ एस इतकी गर्दी राहते इतके प्रवाशी राहते जळगाव आणि जळगाव जामोद ज्या मानव विकास गाडी असतात त्या मानव विकास गाडीत ते विद्यार्थी प्रवास प्रवास करत नाहीत आणि ते लाल गाडीत गर्दी करतात मग एका गाडीची पंतांची क्षमता असल्यावर आम्ही एक्क्याण्णव एक्क्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पर्यंत प्रवाशी घेतो बाबी मी माणसाचा ना जनावर थोडी या आम्ही किती घ्या आणि मग नाही घेतलं तर आमच्या खोट्या तक्रारी होतात काय मागणी आहे मागणी की गाड्या वा गाडीची वाढ व्हायला पाहिजे दुसऱ्या डेपोला तक्रार द्यायला पाहिजे त्याने बी गाड्या वाढायला पाहिजे जगो डेपो वायन हा बंद नाही तर मग आम्हाला बंद आण द्या आणि ते सतत चालू द्या बा आम्ही सेवा द्यायला तयार सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट